Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar पक्षाचे अध्यक्ष शरद पवार आता विधानसभा निवडणुकीतील हाराकिरी मागे टाकून पुन्हा एकदा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी मैदानात उतरणार आहेत. त्यांनी येत्या अठ्ठावीस तारखेला पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली आहे. या बैठकीत शरद पवार स्वतः या नेत्यांशी संवाद साधणार असून पुढील रणनीती आखणार आहे. महाविकास आघाडीला गतवर्षीच्या लोकसभा निवडणुकीत चांगले यश मिळाले, पण त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत सपाटून मार खावा लागला. त्यानंतर प्रकृती बिघडल्यामुळे शरद पवार काहीसे सक्रिय राजकारणातून बाजूला होते, पण आता ते नव्या दमाने पुन्हा एकदा निवडणुकीच्या मैदानात उतरले. त्यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या पक्षाचे आमदार, खासदार व प्रमुख नेत्यांची बैठक मुंबईमध्ये बोलावली आहे. ही बैठक येत्या अठ्ठावीस फेब्रुवारीला वाय बी चव्हाण सेंटरला होणार आहे. या बैठकीद्वारे शरद पवार आपल्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधून राज्यातील राजकारण व पक्षातील अंतर्गत परिस्थितीचा आढावा घेणार आहेत. या पराभवानंतर शरद पवार यांच्या उपस्थितीत ही पहिलीच मोठी बैठक आहे. त्यामुळे या बैठकीत आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महाविकास आघाडी म्हणून सामोरे जायचे की एकला चलोरेची भूमिका घ्यायची याचा निर्णय होण्याची शक्यता आहे.